हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 30 छातीसाठी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. साधा ब्लाऊज आहे, यामध्ये तुम्ही 28 छातीसाठी पण ही ट्रिक्स यूज करू शकता. त्यामुळे मी 28 साईज नाही दाखवलेली, तर मी आज डायरेक्टली 30 साईजचं तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे. तर तुम्ही हीच ट्रिक्स जी आहे ती 28 छातीला पण वापरू शकता, म्हणजे याच पद्धतीने त्याचं कटिंग आणि स्टिचिंगही करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि छान असं संपूर्ण कटिंग आहे. सर्वात पहिलं आपण पेपरवर कटिंग करून घेणार आहे, त्याच्यानंतरच जे आहे ब्लाऊजवरती त्याचं कटिंग करून स्टिचिंग करणार आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर मी इथं कार्डशीट पेपर घेतलेले आहे आणि दोन भाग करून घेतलेले आहे. तर इथं आपल्याला सर्वात पहिले एका भागावरती बॅक साईड पार्ट कट करायचा आहे आणि दुसऱ्या पार्टवरती फ्रंट पार्ट कट करायचा आहे. तर मी सर्वात पहिले बॅक साईड पार्ट कट करते. तर 30ची छाती आहे, तर उंची 13 इंच प्लस 1 इंच घेते आहे, म्हणजे 14 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची टाकून घ्यायची आहे. आता आपण इथं शोल्डर टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले आपण शोल्डर जे आहे ते मी घेते आहे 5 इंच आणि 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मुंडा उंची 5.5 इंच टाकून घेतलेली आहे. आपण इथं सरळ लाईन मारून घेतली. त्याच्यानंतर मी इथं गळाची उंची जे आहे बॅक साईडची 9 इंच आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या आणि गोल गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. आता इथं छातीचा चौथा भाग आहे तो 7.5 इंच प्लस त्याच्यामध्ये 2 इंच ॲड करून घेतले, म्हणजेच 9.5 इंच. आता मी हे 28 छातीला पण तुम्ही फॉलो करू शकता ही ट्रिक जी आहे ती या पद्धतीने 28 आणि 30 छातीसाठी. मुंडा उंचीचा मधला सेंटर काढून जे आपण घडीचं माप टाकून घेतलं 7.5 इंच, त्याला असा आकार देऊन मोंढ्याचा आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने हे आपलं बॅक साईड पार्ट संपूर्ण तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपण हा बॅक साईड पार्ट जो आहे तो कटिंग केला. आता त्याच पद्धतीने आपण फ्रंट पार्टसाठी मी इथं दुसरा पेपर घेतला. त्या दुसऱ्या पेपरवरती आपल्याला काय करायचं आहे तर हा बॅक साईड पार्ट जसंच्या तसा आखून घ्यायचा आहे. सर्वात पहिलं पाव इंच कडेने एक लाईन मारून घ्या आणि त्याच्या कडेने हा पार्ट ठेवून अशा पद्धतीने कटिंग करून जे आहे आखून घ्यायचं आहे. आणि गळा रुंदीचं मार्किंग करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने मोंड्याचा आकारही देऊन घ्यायचा आहे. आतमध्ये अर्धा इंच घेऊन आपण अशा पद्धतीने राऊंड देऊन घेतला. फ्रंट पार्टचं मार्किंग गळा आहे 6.5 इंच आणि गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच ठेवलेली आहे आणि गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता, 7 इंच पण घेऊ शकता, जसं असेल तसं. आता त्याच्यानंतर आपण इथं योगपट्टीचं मार्किंगचं मी फक्त मार्किंग करून घेतलं.
फिटिंगच्या साईडला 2 इंच घेतलं आणि ह्या साईडला जे आहे ते सॉरी फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घेतलेला आहे आणि ह्या साईडनी 3 इंच घेतलेला आहे, 3.25 इंच. अशा पद्धतीने हे हुकलूक पट्टीच्या साईडने आपण योगपट्टीचं मार्किंग करून घेतलं आणि अशा पद्धतीने राऊंड देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला इथं टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर मी 3.5 इंचावर मार्किंग केलं आणि वरतून टक्स लाईन मोजली 9.5 इंच. जर तुम्ही कटोरीचा टक्स पॉईंट मोजलेला असेल तर तो टाकून घेऊ शकता. 0.75 इंच 0.75 इंच साईडनी मी असं मोजून घेतलं आणि हा आपला झालेला आहे टक्स. तर आता बाकीचा आपण 1.5-1.5 इंचावरती पॉईंट घेऊन हे टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि जो आपला मोंढ्याच्या साईडचा टक्स आहे तो आपण 2.5 इंचावरती टाकून घेतलेला आहे आणि हे सगळे पॉईंट आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला जे पाऊण पाऊण इंच आहे त्याचं अंतर होतं 1.5 इंच, तर मी साईडनी जे आहे ना 1 इंच वाढवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचं. आता खालच्या साईडनी योगपट्टी जी आहे ती जोडण्यासाठी आपल्याला काही जे आहे कपडा एक्स्ट्रा लागणार आहे. तर आपण इथं एक्स्ट्रा 0.75 इंच मी खालून वाढवून घेतलेली आहे योगपट्टी. अशा पद्धतीने हे योगपट्टी ही आपली इथं आखून घेतली. आता आपल्याला इथं कुठंही कसलंही मार्जिन देण्याची गरज नाही, कारण की आपण अगोदरच इथं संपूर्ण मार्जिन वगैरे देऊन घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे आपण इथं गळाही कट करून घेतलेला आहे. हुकलूक पट्टीच्या साईडने आपण 0.25 इंच वाढवून घेतलेलं आहे. आता इथं फिटिंग साईडला थोडंसं आपल्याला तिरकं अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे गोल आकारामध्ये. तर आपलं हे संपूर्ण फ्रंट पार्ट कटिंग झालं. तर आपलं इथं बॅक साईड आणि फ्रंट पार्ट जे आहे कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर मी बाही कटिंगसाठी ही पेपर घेतलेला आहे. फोल्ड बाजूने इथं आपल्याला उंची टाकायची आहे बाहीची, तर मी 5 इंचावर मार्किंग करून घेतलं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाहीची उंची पण टाकून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण उंचीवरती मार्किंग करून घेतलं. आता इथं आपल्याला जी आपली कॅप हाईट आहे ती टाकायची, तर मी ती घेतलेली आहे 2.5 इंच आणि दंडघेर आणि त्याच्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन. तर दंडघेर 5 इंच आहे आणि शिलाई मार्जिन 2 इंच घेतलं. तर अर्धा इंच सोडून मोंढ्याचा आकार मोजून घेते. तर तो भरलेला आहे 6.5 इंच आणि त्याच्यापुढे शिलाई मार्जिन देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपण मोंढ्याचा आकारही काढून घेतला. आता आपण इथं बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे, खोल मोंढ्याचा आकारही देऊन घ्यायचा आहे. इथं आपली परफेक्ट पद्धतीने बाही पण आपली इथं कटिंग झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता. आता आपण इथं ह्याचं काय करू, अशा पद्धतीने कटिंग करून घेऊ. तर आपला संपूर्ण पार्ट जो आहे तो इथं कटिंग झाला आहे. आता मी इथं ब्लाऊज पीस कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं तुम्ही तुमचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर माझा ब्लाऊज इथं कट झालेला आहे.
तर मी हा कटिंग करून घेतलेला ब्लाऊज आहे, जे मी जे तुम्हाला पेपर कटिंग दाखवलं, त्याचंच आपण हा blouse cutting करून घेतलेला आहे. आता याचं स्टिचिंग कसं करायचं ते पाहू. तर ही जी आहे ही योगपट्टी आहे, तर हिची डबल आपल्याला योगपट्टी काढायची आहे. जर तुमच्याकडे कपडा जास्त असेल तर तुम्ही फोल्ड करून डबलमध्ये पण ही योगपट्टी कट करू शकता. त्याच्यानंतर हे आपलं फ्रंट पार्ट आहे. त्याच्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट आहे. गळा कट नाही केलेला, आपण गळा पण नंतरून कट करून घेणार आहे. सर्वात पहिले मी फ्रंट पार्टचं तुम्हाला माहिती देते. आपण हे जे फ्रंट पार्ट कटिंग करतो त्यावेळेस आपला जो काय पेपर आहे, म्हणजे आपण जी काय पेपर कटिंग करून घेतलेली आहे, ह्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, असे छोटेसे कट लावून घ्यायचे. ह्या कटने ना तुम्हाला टक्स कुठं द्यायचा त्याचं आहे ना व्यवस्थित लक्षात राहतं आणि तेच मार्किंग आपण ब्लाऊजवरती करून घ्यायचंय. तर मी हे बघा असे कट लावून घेते ह्या पेपरवरती अशा पद्धतीने. आता हे कट लावल्यानंतर आपण इथं व्यवस्थित आहे ना हा पार्ट ठेवून बघा. आता जिथं जिथं आपल्याला हे कट आपण हे केलेले आहेत तिथं आपल्याला हे काय करायचंय, अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वठवायचंय मग आपल्याला दुसऱ्या साईडनी. आता हे केल्यानंतर आपल्याला याच्या खाली पण पॉईंट द्यायचे. तर बघा असं खाली काय करायचं आहे, असं नख ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे बरोबर आपल्याला मग व्यवस्थित लक्षात येते. बघा असं नख ठेवायचं आणि याच्या खाली पण मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपला टक्स पॉईंट हे आपल्या लक्षात राहतं. तर अशा पद्धतीने हे बघा मी हे प्रोसेस आपल्याला ही करायची. अशा पद्धतीने हे जे आहे आपले 4 पॉईंट आपण इथं काढून घेतले. आता हे आपण इकडं कडेला जोडून देऊ, तर सोपं जातं म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने. तर हा पॉईंट आपण इथं जोडायचा, हा पॉईंट आपण इथं जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्सचं आपण इथं मार्किंग करून घेतलं. आता आपण हे दुसऱ्या साईडला वठवायचं, तर ते कसं, हे बघा हे आपण अशा पद्धतीने हे याच्यावरती ठेवून घ्यायचं, उलट सुलट बघून घ्यायचं. आता हा साधा ब्लाऊज आहे, जर तुम्ही अस्तरचा शिवायचा असेल तर उलट सुलट बाजू चेक करून घ्यायची आपल्याला. आणि हे बघा अशा पद्धतीने आता हे दुसऱ्या साईडला वटलं आपलं. आता हे पण आपण इथं काय करू, याचंही मार्किंग करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. तर आपलं हे फोर टक्सचं मार्किंग झालं.
तर इथं आपले दोन्हीही पार्ट तयार झाले. आता आपण याची स्टिचिंग करू.
तर आपण इथं सर्वात पहिलं जो टक्स आहे तो टक्सवर हे करून घेऊ, टिप मारून घ्यायची. तर टक्स वर टिप मारताना आपलं जे हे आहे ते थोडंसं लॉक करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित डबल टिप अशी दाब टिप देऊन घ्यायची, जेणेकरून आपली टिप जी आहे ती उसवणार नाही. आणि जर हाफ सेटल मशीन असेल तर तुम्हाला काय होतं, आपल्याला मागे पुढे करायला ते ऑप्शन राहत नाही. तर तुम्ही असं जे आपलं पाठीमागचा दाब आहे तो उचलून व्यवस्थित त्याच्यावरती आणखीन एक टिप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती असं मागं पुढं करून व्यवस्थित जो आपली टीप आहे मेन टीप जी उसवली नाही पाहिजे त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला एक टीप मारायची आहे एक्स्ट्राची. तर अशा पद्धतीने आपल्याला हे टक्स मारून घ्यायचे आहे. तर मी दोन्हीही पार्टचे बघा व्यवस्थित असे टक्स मारून घेतलेले आहेत. तर छान पफ पण आलेला आहे. आता आपल्याला योगपट्टी जोडायची आहे. तर योगपट्टीसाठी मी इथं ही आपली योगपट्टी आहे, तर हिच्यासाठी मला एक डबल दुसरी कपडा घ्यावा लागणार आहे, कारण की ब्लाऊज पीसमध्ये एवढा कपडा शिल्लक नाही आहे. तर मी या पद्धतीने त्याला मॅचिंग असं अस्तर जे आहे दुसरं घेतलेलं आहे ब्लाऊज पीसला. तर अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे वरच्या साईडनी. तर जवळजवळ आपलं पाव इंच इतकी तरी टीप अशी आली पाहिजे, कारण की आपण थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. खालच्या साईडनी योगपट्टी आपण वाढवून घेतली होती. आता आपल्याला अस्तरवरती एक दाब टीप द्यायची आहे बघा अशा पद्धतीने. तर उरलेला आपण अस्तर जे आहे ते इथं कट करून घेऊ. तर त्याच पद्धतीने दुसरी पण योगपट्टी जोडून घ्यायची. अशा पद्धतीने अस्तरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं अस्तर जे आहे ते आपल्याला इथे कट करून टाकायचं आहे. जर ब्लाऊज पीस जास्त असेल, एक्स्ट्रा असेल तर तुम्ही डबलची अशी योगपट्टी काढून घेतली तरी चालेल. आता ज्याची योगपट्टी जी आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. जो आपला 3.25 इंचाचं जे काही होतं आपलं एक्स्ट्राची साईडनी पट्टी हुकलूक पट्टीच्या साईडची ती व्यवस्थित आपल्याला त्या साईडनी जोडून घ्यायची आहे. आणि जे 2.5 इंचाचं होतं ते आपल्याला इकडनं फिडिंग साईडला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ही योगपट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण छान अशी योगपट्टी जोडून घेतली. तर तुम्ही पाहू शकता किती छान याचा लुक पण आलेला आहे. बघा या पद्धतीने आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्याच्यानंतर अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. आतमधला पार्ट असा फोल्ड करायचा आणि वरच्या साईडने अस्तर ठेवून परत एकदा टीप मारायची. वरतून टीप मारताना आपला आतला कपडा जो आहे आपण फोल्ड केलेला तो आपला टिपेवर आला नाही पाहिजे, टिपेखाली नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने टिप मारायची आहे. तर आपण इथं अशा पद्धतीने दोन्ही पण साईडच्या योगपट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला लावायची आहे हुकलूक पट्टी.
तर बघा आपले दोन्ही पार्ट तयार झाले. तर मी इथं हुकलूक पट्टीसाठी म्हटलं सर्वात पहिले आपण बॅक साईड पार्टचा गळा कट करून घेऊ. आता आपण इथं टक्सचं मार्किंगही करून घेऊ. तर जे टक्स आहेत ते मी 4 इंचावर घेतलेले आहेत. आडवा टक्स 4 इंच आणि उभा टक्स जो आहे तो 3.5 इंचावरती घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं टक्स थोडासा मागे पुढे झाला त्यामुळं मी इथं परत एकदा जे आहे ना मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपलं बॅक साईडचेही टक्सचं मार्किंग झालेलं आहे आणि आपलं स्टिचही करून झालेलं आहे. आता जो आपला बॅक साईडचा पट्टी निघलेली आहे त्याच्यामध्येच मी एक आपली आयपट्टी जी आहे ते इथं लावून घेते. तर अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करून अर्धा इंचाने टीप मारून घेतली. आता जी पट्टी आपली त्याच्यावरती आपली एक टीप आली पाहिजे दाब टीप, आणि त्याच्या कडेने अशी व्यवस्थित आपल्याला ही पट्टी त्याच्यावरतून फोल्ड करायची आहे. तर आतला जो अर्धा इंचाचा कपडा आहे तो आपला फोल्ड झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने ही आपली योगपट्टी सॉरी आपली जी आयपट्टी आहे ती आपली लावून झाली. आता आपल्याला हुकपट्टी करायची आहे. तर मी थोडासा ब्लाऊज पीसमधला अशा पद्धतीने पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत दोन, आणि या पद्धतीने इथे हुकपट्टी पण लावून घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओही आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समजलं नाही तर ते पण कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सुधारवण्याचा प्रयत्न करू. तर फ्रंट पार्ट आपला या पद्धतीने तयार झालेला आहे संपूर्ण. आता बॅक साईड पार्टची जी आहे कमरपट्टी आपल्याला इथं तयार करायची आहे. तर कमरपट्टी बघा या पद्धतीने जो उरलेला ब्लाऊज पीस होता त्याच्यामधूनच आपण अशा पद्धतीने पट्ट्या काढून घेतल्या आणि या पद्धतीने याला कमरपट्टी जी आहे ती जोडून दिलेली आहे. आता आपण जो फ्रंट पार्ट तयार करून घेतलेला ते शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर दोन्ही पण साईडचे आपण शोल्डर जे आहेत ते जॉईंट करून घेतले आणि थोडीशी तिरकी टीप मारायची आपल्याला गळ्याच्या साईडने, आणि थोडंसं एक्स्ट्राचं जे आहे थोडंसं आपल्याला कट करायचं आहे, शेप देऊन घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता आपण इथं पायपिंग लावून घेऊ. तर उरलेल्या कपड्यामध्ये मी तिरक्या अशा पट्ट्या काढतीये.
तर तिरक्या अशा 6 पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर याच्यामध्ये एवढ्या 6 नाही लागणार पट्ट्या, जवळ 4 किंवा 5 अशा पट्ट्या लागणार आहे. तर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला किती लागणार, कारण तुमचा डीप गळा आहे की वरती गळा आहे, आता हे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं. तर मग पट्ट्या किती लागतील, काही वेळेस 3 पट्ट्यांमध्ये होऊ शकतं आणि छोटा गळा असेल किंवा मोठा गळा असेल तर 4 पट्ट्या आणि 5 पट्ट्याही लागतात किंवा 6 पट्ट्याही, 6 पट्ट्या नाही लागत पण 5 पट्ट्या तरी लागू शकतात जास्त डीप गळा असेल तर. पण ह्या छोट्या साईजमध्ये एवढ्या पट्ट्या लागत नाही, 4मध्ये किंवा 3मध्येच आपलं काम होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपण इथं पट्ट्या काढून जोडून घेतलेल्या आहेत तिरक्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपलं पायपिंगसाठी पट्टी ही तयार आहे. आता आपण जी हुक पट्टी आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करून अशा पद्धतीने ही पट्टी ठेवून घेतली. तर पट्टी जी आहे वरची अशी ओढून धरायची थोडीशी आणि खालचा पार्टला आपल्याला काहीच करायचं नाही आहे, तो हलक्या हाताने आपल्याला फक्त शेप येण्यासाठी व्यवस्थित धरायचा आहे आणि वरची पट्टी जी आहे ती अशी एका हाताने थोडीशी आपल्याला ओढायची आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता मी कशा पद्धतीने पट्टी जी आहे ती थोडीशी ओढते म्हणून. तर अशा पद्धतीने आपली पट्टी हे झाली. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने जी आहे ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे त्याच्यावरती. तर जो आतला आपला अर्धा इंचाचा कपडा आहे तो असा आतमध्ये घालायचा आहे, असा फोल्ड होऊन द्यायचा नाही आणि त्याच्या कडेने जी वरची पट्टी ती अशी फोल्ड करून आपल्याला त्याच्यावरती टाकायची आहे हलक्या हाताने आणि कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जसं व्हिडिओ दिसतंय त्याच पद्धतीने हे करायचं. सगळा खेळ हातांवर आहे, तर तुम्ही हातावर लक्ष ठेवायचं कशा पद्धतीने आपलं हाताची प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे गोट पायपिंग करण्यासाठी. आता इथं एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे पायपिंगचा तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. तर बघा मी या पद्धतीने हळूहळू जे आहे एवढं सगळं जे आहे ना पट्टीचं ते काढून टाकतीये. तर झालेलं आहे आपल्या पट्टीचं कडेचं कपडा काढून. आता आपल्याला इथं पायपिंग किती जाड घ्यायचं आणि किती बारीक घ्यायचं हे आवडीवर आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं पायपिंग लहान मोठी घेऊ शकता. तर पाहू शकता तुम्ही किती छान आपली अशी पायपिंग जी आहे ती तयार झालेली आहे. म्हणून कुठंही पायपिंग ही आपली उलटत नाही, काही नाही आणि छान अशी फिनिशिंग पण त्याला आलेली आहे. तर याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पायपिंग जी आहे ती हे करायची आपल्याला. तर आपला जो खाचा आहे त्याच्यामध्ये आपली टीप आली पाहिजे याची काळजी घ्यायची, जेणेकरून टीप जी आहे ती अजिबात उसवत नाही.
आणि जे आहे ना उलटी होत नाही आपली. खरी म्हणजे पायपिंग जे आहे ना बऱ्याच ताई मैत्रिणींच्या पायपिंग जे आहे ती उलटती, तर अशा पद्धतीने ती उलटत नाही. खाच्यामध्ये आपल्याला टीप मारायची. तर बघा किती छान आपल्या पायपिंगला फिनिशिंग आलेली आहे, अजिबात उलटत नाही काय नाही आणि मस्त असं आलेली आहे. तर आपली पायपिंग पण झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला बाही जोडायची आहे. तर खोल भाग जो आहे तो पुढच्या साईडनी जोडायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही बाही पण काय केली, जोडून घेतोय. आपण एक बाही जोडून घेतली, त्याच पद्धतीने दुसरी पण बाही जोडून घेऊ आता. तर बघा किती छान आपली पायपिंग झाली आणि बाही पण आपली जोडून झाली. आता आपल्याला बाही जी आहे ती फोल्ड करायची. जी काय तुमची बाहीचं हे आहे म्हणजे बाही किती इंचाची आहे त्याच्यानुसार तुम्हाला बाहीचा जो कड आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे, जी काय बाहीची उंची असेल त्याच्यानुसार. तर अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झालेली आहे आणि म्हणजेच संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. तर आपल्याला इथं करायची आहे फिटिंग. तर फिटिंग ही 30 साईज आहे, तर कोणाची 24ही कमर असू शकतं आणि कुणाचं 25ही असू शकतं, कुणाचं 26ही असू शकतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमर टाकून घ्यायचं आहे. आणि 28 छाती आहे ती पण याच पद्धतीने तुम्हाला स्टिच करायची आहे आणि याच पद्धतीने त्याची फिटिंगही करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता फायनली लुक किती सुंदर असा आलेला आहे आणि संपूर्ण ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
की दूरी करीब 300 किलोमीटर है और शिरडी से 170 किलोमीटर, नासिक से 175 किलोमीटर, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर से 200 किलोमीटर है और पुणे से 250 किलोमीटर की दूरी को तय करके आपको श्री घृष्णेश्वर मंदिर आना पड़ता है। चलिए दोस्तों, एक बार हम अपने हिसाब से किसी भी साधन से श्री घृष्णेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग तक पहुंच जाते हैं तो उसके बाद हमें रहने और खाने पीने की व्यवस्था।